ए अमोल, अरे दिवसेंदिवस घरचं वातावरण बिघडत चाललं रे. तुझी तब्येत कशी आहे? सुनबाईला काय तू आपल्याबद्दल काही सांगितलं नाहीस का?
काय सांगू दादा, काय सांगू?
हा?
आणि सांगू ती माझं ऐकणार आहे? हा?
काय चाललंय?
ऐक, अरे सर
या साहेब, या साहेब,
काय अमोल, कसं आहेस? अरे सुखीर.
ठीक आहे.
काय म्हणतो गौतम?
बसा साहेब बसा. ठीक आहे मी पण साहेब, आजची तुमची तयारी होती ना यात्रेला जाण्याकरिता?
हा हो, माझी संपूर्ण तयारी झालेली आहे गौतम. आता तुला सांगायला हे चालू की जवळपास चाळीस दिवसांचा टूर आहे.
साहेब, तुम्ही यात्रेला चालले ना, मला यात्रेवरून शिवलिंगाची मूर्ती आणाल.
हा हा <laughs> अरे म्हणजे काय,
हा? अहो, तुमच्या नावाने मी मंदिरात भेट म्हणून देणार ती मूर्ती.
चालेल चालेल, जशी तुझी इच्छा. केदारनाथला जातोय म्हणजे शिवलिंग तू म्हटलं तर आणायलाच हवं. तू नसतं म्हटलं तरी आणलंस रे. <laughs> ज्योती कुठे आहे?
आतमध्ये असेल सर, मी आवाज देतो.
बोला बोलो तिला.
ज्योती, ज्योती
पण साहेब, यात्रेचा
हम्म?
बाहेर ये.
प्रवास तर खूप खडतर आहे म्हणतात.
हो, असं म्हणतात, प्रचंड खडतर आहे.
काका तुम्ही नमस्कार करते.
सुखीरा बेटा. पण काय आता यात्रा करायची म्हटल्यावर तेवढं सहन करावं लागेल ना. हा
म्हणजे तुम्ही देवदर्शनाला चाललात तर?
हो, मी चाललोय केदारनाथ आणि अमरनाथ दोन्ही यात्रा एकसोबतीने करायला.
वा, छान छान. तुमचा हा प्रवास अगदी सुखाचा जाओ अशी देवाचरणी प्रार्थना करते.
वा, धन्यवाद. <laughs>
अं, तशी मला तुम्हा सगळ्यांना एक अनमोल भेट द्यायची होती.
अरे वा, कुठली भेट?
अं, नाही, अनमोलच आहे ती, पण कसं सांगू तेच कळत नाही.
हा, अगं अगं त्यात काय सांग ना, आम्ही उत्सुक आहोत. कुठली भेट आम्हाला देणार आहे?
साहेब, अनमोल भेट देणार आहेत.
हा हो ना,
आता तुमचा यात्रेचा प्रवास अगदी सुखात जाईल.
वा वा वा, भोलेनाथाची कृपा. <laughs> सांग ज्योती.
सांगू?
होय.
अं, मी अमोलच्या बाळाची आई होणार आहे.
अरे वा वा वा, अभिनंदन अमोल, कॉंग्रॅच्युलेशन. गौतम, आता तुला खेळायला तुझ्या घरामध्ये बाळ येणार आहे.
हो.
काका काका म्हणून, बडे पप्पा म्हणून तुझ्या मागे लागणार आहे.
अ साहेब, मी सुद्धा रोज त्या मंदिरात त्या बजरंग बलीला वर मागत होतो की देवा आमच्या घरी पाळणा हलू दे, पाळणा हलू दे.
हा हा, परमेश्वराने ऐकलं.
आणि <clears throat> माझा शब्द परमेश्वराने ऐकलं माझा शब्द. <laughs>
चला चला, पण मी एक सांगू का?
बघा बघा काका, बघा यांच्याकडे बघा.
काय झालं?
या आनंदाच्या क्षणी सुद्धा हे आनंदित नाहीत. हो, देव धर्म करून तरी कित्येकांच्या घरी पाळणं हलत नाही, पण आपल्या घरी नवीन बाळ येणार, या घराचा कुलदीपक येणार, तरी तरी यांना आनंद नाही.
अगं असं नाही आहे, एवढी का चिडतेस?
अरे एवढा कठोर मनाचा कसा झालास रे तू?
अरे ज्योती, ज्योती नको चिडूस त्याच्यावर. अगं कधी कधी एवढा आनंद होतो ना, तर माणसा आनंदामुळे पण अबोल होत असतात. त्याला आनंद होणार नाही असं कसं? काय रे अमोल?
खरं सांगू काका, अमोलला ना या घरात काहीच नको. मी जन्मभर आयुष्यभर वांजोटी म्हणून राहील ना तरी चालेल. खर तर खर तर मीच पापी आहे. बाळा जन्माला घालणार ना मीच पापी आहे.
काय ज्योती, कोणता तो माणूस असेल जो बाप होताना आनंद होत नसेल त्याला? हं? सांग ना, कुणा आनंद कुणाला आनंद होणार नाही? बस एकच चिंता नेहमी भेडसावत असते, आपल्या पोटी येणारा आपला बाळ, आपल्या वंशाचा कुलदीपक या या जगामध्ये कसा जगेल, ही एकच चिंता भेडसावत असते. कदाचित आम्हा दोघा भावांसारखा अनाथाचं जीवन तर त्याच्या नशिबी येणार नाही.
अरे
होय सर,
नाही अमोल, असं बोलू नकोस रे, असं बोलू नकोस.
होय.
अरे तुझ्या पोटी येणारा बाळ हा आपल्या घराण्याचं नक्कीच नाव कमवेल, नक्की मोठा साहेब होईल आणि मुलगी जर झाली ना तर नक्की काही ना काही अधिकारीच बनेल. होय अमोल.
अमोल, गौतम जे बोलतो अगदी योग्य बोलतो. आणि ज्योती, खरं तुला सांगू, तुझी स्तुती म्हणून नाही म्हणत, पण बाळा सगळ्यांना समजून घेणे, सगळ्यांना आपलंसं करणे, घरातील परिस्थितीची जाण असणे, नवऱ्याच्या सुखदुःखात सहभाग देणे, हे तुझ्यासारख्या स्त्रियांनीच करायचं असतं बेटा. आणि स्त्रीचं असे कर्तव्य असतं जे तू करते आहेस, या गोष्टीचा मला अभिमान आहे. आणि अमोल, तिला समजून घे. आताची तिची जी स्टेज आहे ती एका बाळाला जन्म देणार आहे, तिला किती सुख देऊ शकतो याचा विचार कर. कुठल्याही पद्धतीने तिला दुःख होईल असा प्रयत्न करू नको. अरे मतभेद होतात नवरा बायकोमध्ये, पण ते दूर करायचे असतात, एक दुसऱ्यांना समजून घ्यायचं असतं. ज्योती, महत्वाचं म्हणजे याच्या आधी पण तुम्ही हिला सांगितलं होतं, आज परत एकदा सांगतो बेटा, विश्वासाने संसार चालत असतो. पत्नीनी पतीवर जरा विश्वास ठेवला तर संसारामध्ये दुरी निर्माण होते, संबंधामध्ये दुरी निर्माण होते, संसार तुटायला जराही वेळ लागत नाही. मला माहिती आहे तुझ्या मनामध्ये अमोलबद्दल काही शंका आहेत, अनिताबद्दल, पण त्या शंका आपल्या डोक्यातून काढून टाक. अगं अनिता त्याला भाऊच म्हणते, गौतमला मोठा भाऊ म्हणते. मी चांगल्या प्रकारे यांना ओळखतो, त्यांच्यामध्ये असं कुठलाही नातं नाही आहे जो तुमच्या मनामध्ये प्रणयने भरवला आहे. प्रणय सारखा तर नालायक मुलगा जगात नसेल का जो आपल्या स्वतःच्या बहिणीची बेइज्जती करतो? असं शक्य आहे का? अमोलमध्ये आणि अमितामध्ये संबंध असणे, अनैतिक संबंध असणे, हे तुझ्या डोक्यात भरवण्याचा त्याचा एक प्रयत्न आहे. आणि परमेश्वराने छान तुमच्या आता झोळी भरण्याचा विचार केला आहे, तर अशा प्रसंगी तुम्ही आपलं मन प्रसन्न ठेवा. का बाळ देवा एक नवीन जीव घेऊन जन्माला येतो ना, तर त्याला आईच्या गर्भामध्येच खूप आनंद मिळावा असं वाटतं. आणि त्याला जर आनंद मिळत असेल तर ते सुदृढ बाळ जन्माला येतं.
पण आईच्या पोटामध्ये बाळ असताना जर नवरा बायकोंमध्ये असे कलह निर्माण होत असतील, शंका निर्माण होत असतील, एक दुसऱ्यांबद्दल अविश्वास निर्माण होत असेल, तर त्याचा परिणाम बेटा त्या जन्माला येणाऱ्या बाळावर होतो. तसंच अमोल, तूही समजून घे, तिला सांभाळ. कळलं का? जितका आनंद तिला देऊ शकतो ना तितका आनंद देणं एक पती म्हणून तुझं कर्तव्य आहे. ते तुझं बाळ आहे, वंश वाढणार आहे. अरे घरात एक नवा पाहुणा येणार आहे. ही बातमी ऐकल्याबरोबर गौतमला किती आनंद झाला, मला किती आनंद झाला की आपल्या घरात कोणीतरी येणार, कुलदीपक येणार, एक लहानसं बाळ येणार गौतम सोबत खेळायला. आणि तुलाही किती आनंद व्हायला बघ. माझा ऐका, मला यात्रेला जायला वेळ होतो. मी आल्याबरोबर आधी तुम्हाला भेटायला येईल. आणि माझा एक शब्द आहे, मुलाच्या बारसा आपण धावून धडाक्यात करायचा आणि त्याचा सगळा खर्च मी करणार, त्यामध्ये मला अडवायचं नाही. काय येऊ मी? बरं, काळजी घ्या स्वतःची आणि सुनबाईची देखील. आणि तू पण जरा गौतमची काळजी घे, अमोलची काळजी घे, समजून घे बेटा. येऊ.